प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे श्री यल्लमा देवीची यात्रा शुक्रवार दिनांक 20 पासून सुरू होणार असून सोमवार दिनांक 23 पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मिरज तालुक्यातील सर्वात जुनी अशी म्हणून ओळख असणारी बेळंकी येथील श्री यल्लमा देवीची यात्रा भाविकांसाठी मोठे आकर्षण असते. या यात्रेमध्ये दुकाने, हॉटेल, पाळणे, मनोरंजनाचे अनेक खेळ संपन्न होत असतात. शुक्रवारी 20 डिसेंबरपासून यात्रेस सुरुवात होणार असून शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी देवीस गंधोटी व शनिवारी 21 डिसेंबर रोजी देवीस नैवेद्य, रविवारी 22 डिसेंबर रोजी कीच तर सोमवारी 23 डिसेंबर रोजी मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे सायंकाळी आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेचे व्यवस्थापन यात्रा कमिटी बेळंकी व ग्रामपंचायत प्रशासनानं केलं असून व्यावसायिकांनी यात्रा कमिटीकडे यात्रा परिसरामध्ये व्यवसाय करण्यासाठी 16 डिसेंबरपर्यंत अर्ज करावेत, असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.